yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये क्रीडा सप्ताह आयोजित करण्यात आला होता. या संपूर्ण सप्ताहात मोठ्या उत्साहात विद्यार्थी विविध खेळात सहभागी झाले होते व मोठ्या उत्साहात हा सप्ताह संपन्न झाला. yawal शहरात विस्तारित भागात सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम व सेमी इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप माहेश्वरी यांच्या अध्यक्षतेखाली मुख्याध्यापिका शीला तायडे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रीडा सप्ताह उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक एकवीस desember ते सत्तावीस desember या दरम्यान या क्रीडा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या समारोपच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापिका शीला तायडे या होत्या. ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. मशाल रॅली काढून शीला तायडे यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेची ज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाचे पहिल्या दिवशी उद्घाटन करण्यात आले होते. तर नंतर सरस्वती मातेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. क्रीडा स्पर्धेमध्ये इयत्ता नर्सरी ते नववीच्या वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा झाल्या. मोठ्या उत्साहात या क्रीडा स्पर्धांचा समारोप झाला. समारोप कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना चौधरी यांनी केले होते. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali अकरा ते दुपारी तीन या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे.
yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.